आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व aadhar card धारकांसाठी दोन बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही aadhar card धारकांसाठी महत्त्वाची आहे, तर दुसरी बातमी ही आधार धारकांसाठी चांगली व दिलासा देणारी आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAI कडून प्रत्येक भारतीयांच्या ओळखीसाठी सरकारी प्रमाण म्हणून aadhar card दिले जाते. शाळेमध्ये ॲडमिशन पासून ते बँक खाते उघडणे, LPG gas connection घेण्यापर्यंत aadhar card आवश्यक असते. याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ व अनुदान घेण्यापर्यंत आधार कार्डचा वापर होतो. आजकाल तर कोणत्याही महत्त्वाच्या कामांसाठी aadhar card हे अत्यंत महत्त्वाचे सरकारी दस्तावेज बनले आहे. आधार कार्डचे महत्त्व लक्षात घेता aadhar card बाबत UIDAI ने एक मोठी महत्त्वाची बातमी दिली आहे. aadhar card संबंधी आजही अनेक लोकांच्या मनात काही गैरसमज पसरले आहेत, जसे की एकदा aadhar card काढले की लाईफ टाईम म्हणजे मरेपर्यंत काही टेन्शन नाही. पण असे अजिबात नाही. तुमच्या आधार कार्डला विशिष्ट मुदत आहे. या मुदतीनंतर तुमचे aadhar card अवैध ठरणार नाही, पण तुमचे अनेक सरकारी आणि खाजगी कामे करण्यासाठी अडचणी येऊ शकतात. अनेक ठिकाणी 10 वर्षानंतर aadhar card update करणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. यावर आधार जारी करणारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने स्पष्टीकरण दिले आहे. तुम्ही 10 वर्षानंतर आधार अपडेट केले नाही तर तरीही ते अवैध ठरणार नाही. मात्र अनेकदा वयानुसार हाताच्या बोटाच्या ठशात काही बदल होतात, परिणामी बायोमॅट्रिक ऑथेंटिकेशन होण्यास अडथळा निर्माण होतो. यासाठी aadhar card वेळोवेळी अपडेट करण्यास UIDAI कडून सांगण्यात आले आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 5 ते 15 वर्ष वयोगटातील मुलांचे aadhar card update करणे अनिवार्य आहे, म्हणजेच बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे सरकारने ते मोफत म्हणजे विनामूल्य केले आहे. म्हणजे तुमच्या मुलांचे आधार अपडेट करण्यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे द्यावे लागणार नाही. त्यावेळी ज्येष्ठांच्या aadhar card update करण्यासाठी अगदी नाममात्र फी भरावी लागेल. आता सर्व आधार कार्ड धारकांसाठी दुसरी चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारची aadhar card बनवणारी संस्था Unique Identification Authority of India अर्थात UIDAI ने एक मोठा व चांगला निर्णय घेतला आहे. यामुळे देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांना दिलासा मिळाला आहे. फ्री म्हणजे मोफत aadhaar card update व दुरुस्ती करण्याची मुदत शनिवार दिनांक 14 जून 2025 रोजी संपणार होती. अर्थात 14 जून 2025 ही मोफत aadhaar card update करण्याची शेवटची तारीख होती. मात्र युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने व केंद्र सरकारने पुन्हा एकदा फ्री aadhaar card update करण्याची मुदत वाढवली आहे. ही तारीख आता एका वर्षासाठी वाढवण्यात आली आहे. म्हणजेच आता तुम्ही 14 जून 2026 पर्यंत मोफत aadhaar card update करू शकता. UIDAI ने म्हटले आहे की देशभरातील लाखो आधार धारकांसाठी मोफत ऑनलाईन कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा पुन्हा एकदा वाढवण्यात येत आहे. आता तुम्ही पुढच्या वर्षापर्यंत म्हणजेच रविवार 14 जून 2026 पर्यंत आपले aadhaar card ऑनलाईन पोर्टलवरून मोफत अपडेट करू शकता. प्राधिकरणाने सांगितले की 14 जून 2025 पासून पुढील एका वर्षासाठी म्हणजे 14 जून 2026 पर्यंत मुदत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, ही मोफत aadhaar card update करण्याची सुविधा फक्त आधार प्राधिकरणाचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरच मिळणार आहे. मात्र जर का तुम्ही आधार केंद्रावर जाऊन aadhaar card update केले तर त्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील, म्हणजे तुम्हाला तेथे फी भरावी लागणार आहे. याबाबतची संपूर्ण माहिती केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून शनिवार दिनांक 14 जून 2025 रोजी एक पोस्ट करून दिली आहे. म्हणून ज्या ज्या लोकांना त्यांच्या आधार कार्डवरील माहिती बदलायची असेल किंवा aadhaar card update करायचे असेल त्यांच्याकडे आता पुढच्या वर्षी 14 जून 2026 पर्यंतचा वेळ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.